आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या I N O news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा.
आज अ, या ठिकाणी जे धनगर समाजाला य एन टीतून एस सी एस टी प प्रवर्गात आरक्षण देण्यासाठी राज्यव्यापी आमरण उपोषण चालू आहे, त्यात धनगड शब्दाऐवजी धनगर एवढ्यासाठी जो आमचा लढा चालू आहे, तर त्यासाठी आम्ही मोहोळ विधिज्ञ मंडळातर्फे ही ज्या ठराव घेऊन आज या राज्यव्यापी आमरण उपोषात उपोषणास जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्याचप्रमाणे यावली ग्रामपंचायतीचाही आम्ही यांना पाठिंबा दिलेला आहे की स सरकारला जाग येण्यासाठी हे जे माझे बांधव या ठिकाणी उपोषणास बसलेले आहेत त्याची दखल घेणं गरजेचे आहे आणि लवकरात लवकर आरक्षणाचा पाठपुरावा होऊन स आरक्षणाची अंमलबजावणी होणे गरजेचे आहे.
आरक्षण का मिळावं वाटतंय तुम्हाला? त्याच्यामधनं काय फायदा होईल तुमचा?
कारण जे एन टी प्रवर्गात आहेत त्यांचं ऑलरेडी जर अनुक्रमांक छत्तीसवर बघितलं तर महाराष्ट्रातील ज्या ह्या जमाती आहेत ते एस टी खालीच आहेत, फक्त त्याच्या अंमलबजावणी राहिल्यामुळं हा समाज प्र आरक्षणापासून वंचित राहिलेला आहे.
त्याच्यातनं काय काय फायदा होईल तुमचा आरक्षणात?
शै शैक्षणिकदृष्ट्या होईल आणि सर्व दृष्ट्या जो मागासलेपणा राहिलेला आहे. आज जर पाहिलं तर महाराष्ट्रातनं फक्त तीन आमदार आमचे आहेत. मग हा पण एक विषय की आमचा आवाज जो मंत्रालयापर्यंत संसदेत पोहोचला पाहिजे, त्याच्यासाठी आमच्यातून पण आमदार खासदार झाले पाहिजेत, यासाठी आरक्षण गरजेचं आहे.
महाराष्ट्र राज्य धनगर समाजाच्या वतीने एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण मिळण्यासाठी पंढरपूर येथे चालू असणाऱ्या उपोषणास पाठिंबा देण्यासाठी आम्ही मोहोळवरून मोहोळ विधिज्ञ मंडळाचा जाहीर पाठिंब्याचं पत्र आज उपोषणस्थळी दिलेलं आहे. त्याच्यामध्ये मुख्य मुद्दा असा आहे की ज्यावेळेला आम्ही हायकोर्टामध्ये धनगर आणि धनगड एक आहोत अशी सरकारला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला त्या असता त्यांनी औरंगाबाद जिल्ह्यातील बाबरी गावचे पाच धनगड जे आमचे पाहुणे धनगरच आहेत, ते खिलारे कुटुंब ते उभे करून बाबा म्हणजे अस्तित्वात नसणारी जात, धनगड नावाची अस्तित्वात नसणारी जात ही तिथं स कोर्टामध्ये दाखवून दिल्यामुळं आम्हाला हायकोर्टनं सुद्धा रिझर्वेशनपासून लांब ठेवलेलं आहे. हायकोर्टनं निकाल देताना असं सांगितलं आहे की तुम्ही याच्याबाबत सरकारकडे, केंद्र सरकारकडे का बिल पास करून घेऊ शकता. हायकोर्ट सांगते केंद्राकडे, केंद्र सांगते सरकार कोर्टाकडे. या ह्याच्यामध्ये ससे होलपटमध्ये आमचा हे धनगर समाज आज महाराष्ट्रामध्ये असणारा संपूर्ण सकल धनगर समाज हा अडकलेला आहे. तर त्या एक मिनटं त्या ह्याच्यावरती आम्ही अनेक वर्ष झ झगडतोय. यात महाराष्ट्रामध्ये दोन नंबर असणाऱ्या धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आंदो आरक्षण मिळावं म्हणून भारताच्या संविधानामध्ये छत्तीस नंबरच्या जा छत्तीस नंबरवरती एस टी प्रवर्गामध्ये धनगड नावाची अशी एक जमात आहे. ती धनगड जमात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठेही नाही. ह्याच ह्याचा हे करून भारतातल्या पाच राज्यांनी धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण दिलेलं आहे आणि महाराष्ट्रातून सुद्धा मिळावं हे आमच्या सर्वची अपेक्षा आहे.